अबे लेका जबऱ्या,
का झालं का आपा? कायले कानापाशी येऊन म्हणलं कल्ला करू आलाय? मस्त स्वप्न पाहू आला होतो. हा स्वप्नातून म्हणलं उठून दिलं.
अबे लेका बैला, स्वप्नच पाहत राहशील का झोपून? गावातल्या लहान लहान पोट्याचं लग्न होऊ राहिलं आहे न तू कवा लग्न करशील लेका? मायासाठी सुनगी आण केव्हा आणशील का स्वप्नच पाहत राहशील?
आपा कशी गोष्ट करता हो तुम्ही? लोकांच्या पोरी म्हटलं रस्त्यावर पडले का तर कोणत्या पोरीला म्हणलं घरी आणून घेऊ उचलून नसून बनवून घेऊ म्हणलं तुमची.
अबे लेका जोगड्या वानाच्या, तू यासाठी म्हणलं लोक का आपल्या घरी येणार आहे का? का पोरगी आहे बुवा लग्नासाठी तर चालतं का म्हणलं पोरगी पाहायला jabru असं विचारायला येईन का? तुला नाही विचारता येत का म्हणलं लोकायले का पोरगी आहे का बा म्हणून मायासाठी लग्नासाठी? शांताराम भाऊ तुझ्या जवळचा माणूस होय ना, त्याला विचारत जा थोडस लग्नासाठी पोरगी पाय म्हणून. लेका इथं राहायसारखा झोपून राहायचं लेका.
अहो आपा हे काडी म्हणलं तुमची मागं करा थोडीशी, नाही तर मायावाला डोया फोया फुटून जाईन तुमच्या गाडीनं. मग पोरगी देणारच नाही म्हणलं मला लग्न करायला कोणी. हा राहिला का म्हणलं थापट्या वाजवत जिंदगीभर, म्हणून म्हणतो मागं करा ते गाडी.
अबे लेका जबऱ्या, तू जर लोकायला विचारशील नाही ना तर लोक म्हणलं तुझ्यापाशी येणार नाही का पोरीची निर्पाय बा म्हणून. तुला विचारायला लागन लोकायले. तुझ्या पत्ता म्हणलं शांताराम भाऊ जवळचा माणूस आहे, त्याला विचारले का एखादी पोरगी पाय म्हणून.
ठीक आहे म्हणलं आपा, मायावाला डोकं काही खाऊ नको तू आता, खूप भाषण झालं आता ह्या टॉपिकवर. आता मी जातो म्हणलं गावामध्ये, एखाद्याला विचारतो लग्नासाठी पोरगी आहे का म्हणून. जर ते ना कोणाला सांगितलं नाही तर मी डायरेक्ट म्हणलं एखाद्याची पोरगी सुचलून आणतो घरी.
हो, ठीक आहे, लवकर जा गावामध्ये कोणाला विचारून पाय लग्नासाठी पोरगी आहे का म्हणून, नाही तर कोणाची लेका पोरगी पोरगी आणू नको उचलून घरी, यांशी लेका आपत नाही तर हा लाता खायच्या. जा लवकर.
हो ठीक आहे. हॅलो का म्हणलं साईड ना.
हो आज मला दहा वाजता शिवलालचं ऑपरेशन होतं ना, आणि तुम्ही तर गेलेच नाही. सरपंच साहेब तुम्ही जाणार होते ना, मग काऊन मला गेले नाही?
अहो शांती, मंगलाबाईले फोन करून विचारलं मी ना मग, आणि तर मंगलाबाई म्हणे दहा वाजता जे ऑपरेशन होतं म्हणे ते कॅन्सल झालं म्हणे, न नऊ वाजता ठेवलं म्हणे संध्याकाळी आता.
हो ना बापा, शिवलाल भाऊचं ऑपरेशन म्हणलं काऊन कॅन्सल केलं?
अहो शांती, आता काहून कॅन्सल केलं ते म्हणलं डॉक्टरला विचारायला झाला का ना आता मला. तू डॉक्टरपेक्षा जास्त शायनी आहे का, जास्त हुशार आहे का डॉक्टरपेक्षा? आता डॉक्टरला काही वाटलं असं तेव्हाच म्हणलं ते संध्याकाळी ऑपरेशन ठेवलं ना शिवलालचं. अरे काहून का शांताराम भाऊ, काय झालं म्हटलं, कायचा वया कल्ला? अहो सरपंच साहेब, तुम्हाला मी मंगानी फोन केला ना का बा शिवलालचं आजचं ऑपरेशन दहा वाजता कॅन्सल झालं न नऊ वाजता ठेवला बा संध्याकाळी. तेच श- शांती विचारू राहिली मला काहून कॅन्सल झाला शिवलालचं ऑपरेशन, असं झालं तसं झालं, तेच सांगू राहिलो शांतीले. मी काम तो शांताराम भाऊ, आज म्हणलं शिवलालचं नाहीतरी ऑपरेशन आहे नाही, कॅन्सल झालाय, ते संध्याकाळी ठेवलं म्हणलं ऑपरेशन. तर त्याच्यापेक्षा म्हणलं आपण आज खाली राहण्यापेक्षा मार्केटमध्ये गहू घेऊन जाऊ ना विकाले. हो सरपंच साहेब, आता खाली राहण्यापेक्षा आता गहूच घेऊन जाऊ म्हणलं मार्केटमध्ये विकाले. तर किती घेता म्हणलं तुम्ही गहू, म्हणजे सांगायला बरं होते म्हणलं टेम्पो फेम्पो.
शांताराम भाऊ मला म्हणलं वीस पोती गहू झाले का नाही तर दहा पोती विकून टाकतो म्हणलं, तर दहा पोती घेऊन घेतो मी. तू का? मी बी दहा पोती घेऊन घेतो. आता काय म्हणलं आता पस्तीस पोती गहू झाले आहे की नाही तर त्याच्यातले म्हणलं दहा पोती विकून टाकतो न पंचवीस पोती म्हणलं ठेवून देतो, ते नंतर विकत बसीन. ठीक आहे ना, तसं करू मग. दहा पोती तू वाले आणि दहा पोती मायवाले, लाईने पाटलाच्या ट्रॅक्टरमध्ये चालले जाते. ठीक आहे ना सरपंच साहेब, दहा पोती गव्हाचे तुमचे आणि दहा पोती गव्हाचे मायवाले, म्हणजे वीस पोती होऊन जाते. लाईने पाटलाच्या ट्रॅक्टरमध्ये चालले जाते म्हणलं. तुम्ही एक काम करा, लाईने पाटलाला फोन लावा किंवा मोठे पाटलाला फोन लावा, ट्रॅक्टर सांगून द्या. ठीक आहे शांताराम भाऊ, आताच फोन लावतो मला मोठे पाटलाले, विचारून घेतो का ट्रॅक्टर खाली आहे का तर. लावा लवकर. बोला ना म्हटलं सरपंच साहेब, कसा का फोन केला? बोला बोला. अहो मोठे पाटील कुठं आहे म्हटलं? कुठं नाही हो सरपंच साहेब, बसलो आहे म्हणलं घरी जाता नातवाले घेऊन. बोला ना, कोणतं काम होतं का? हो म्हटलं मोठे पाटील, ट्रॅक्टर पाहिजे होता म्हणलं आजचे दिवस, ते गव्हाचे पोते न्यायचे आहे, शांताराम भाऊचे दहा पोते ना मायवाले दहा पोते, तर आहे का म्हणलं खाली? हो म्हटलं सरपंच साहेब, ट्रॅक्टर म्हणलं घरीच आहे म्हणलं लावून, केव्हाही नेऊ शकता म्हणलं तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका, फक्त झुम्मरले सांगून द्याचा क गव्हाचे पोते न्यायचे आहे म्हणून. ठीक आहे म्हटलं मोठे पाटील, झुम्मर भेटला तर सांगून देत त्याले का बाबा गव्हाचे पोते न्यायचे आहे म्हणून मार्केटमध्ये. हो ठीक आहे ठीक आहे. हा म्हणते हो सरपंच साहेब मोठे पाटील, हाय म्हणते का ट्रॅक्टर खाली आहे म्हणते का घरी? हो म्हटलं शांताराम भाऊ, ट्रॅक्टर खालीच आहे म्हणते मोठे पाटील, फक्त झुम्मरले सांगायचं आहे म्हणते आपल्याला का गव्हाचे पोते न्यायचे आहे म्हणून, तेवढं सांगितलं का बस झालं म्हणलं आपलं काम. आता झुम्मर कुठं आहे ना कुठं नाही म्हटलं, आता पाहा लागन त्याले. बघा शांताराम भाऊ बसले असं म्हणलं पोट्टी पोट्टी एखाद्या ठिकाणी, तो झबऱ्या झुम्मर मारती फारती असे बसले असं म्हणलं बांधास बांधास एखाद्या ठिकाणी. हा आपण जाऊ ना फोन घेऊ म्हणलं ते कुठं बसले आहे तर. हो ठीक आहे सरपंच साहेब, तर आपल्याला म्हणलं ते पोते पोते टाकासाठी म्हणलं दोन माणसं पाहिजे ना, एक jabru आणि एक मारती आहे. हा येते म्हणलं ते आपल्यासोबत. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, चाल बरं लवकर. हा कुठं बसले आणि कुठं नाही तर झबरूले आणि मारतील म्हणलं ते गव्हाचे पोते ट्रॅक्टरमध्ये टाकायला सांगून देऊ न झुमरले बुवा ट्रॅक्टर मार्केटमध्ये न्यायचा बुवा सांगून देऊ. चाल लवकर. ठीक आहे सरपंच साहेब, चला मग.
कोण बेले का जबऱ्या, नाराज कोण आहे आज? हा दुखी दिसू राहिला आणि तू काही झाला आहे का घरी?
अबे लेका मारते दुखी नाही राहतो का बे? माया घरचं बुडकं का म्हणते मले, लवकर लग्न कर म्हणते न सून आण म्हणते घरी. आता तू सांग, लोकांच्या पोरी म्हटलं रस्त्यावर पडल्या आहे का, कोणाला उचलू म्हणलं घरी म्हणलं सून बनवून आणून घेईन का मी?
काय गोष्ट करू राहिला बेले का जबरे? डेनी अप्पा असं म्हणते सुना म्हणते का घरी लवकर, मग आणलं चालले का सून? हा आता बरोबर आहे म्हणलं डेनी अप्पाचं बी, आता एवढा मोठा म्हातारा होऊन गेलाय, वय होऊन गेली, हं, सुनीचं म्हणलं तोंड पाहायला नाही भेटलं म्हणलं डेनी अप्पाले. हा आण ना लवकर.
अबे लेका कतरला तोंडाचे लेका मारते, तूही माया आपासोबतच लागू राहिला. आता लोकांच्या पोरी म्हणलं रस्त्यावर पडल्या आहे का, कोणाला उचलून आणून घेईन लेका घरी? माय बी.
आम्ही का जबऱ्या, मी काय म्हणतो आपल्याला म्हणलं कोणीच पोरी द्यायला तयार नाही हा लग्नाले, तर आपण एक काम करू आता, हा कॉलेजच्या म्हणलं भोवताल भोवताल फिरत जायचं म्हणलं दररोज. हा तू एक पोट्टी पटवतो, मी एक पोट्टी पटवी, भारती एक पोट्टी पटवते, हा असंच करू म्हणलं आपलं लग्न होणार नाही, नाही तर म्हणलं आपलं काही लग्न होत नाही.
मस्त सांगू राहिला म्हणलं झुम्मर, कॉलेजच्या भोवताल फिरायचं ना कॉलेजच्या पोरी पटवायचे का? माय बी लेका लाता खायच्या पाय आणता का लेका आमच्यावर?
अबे लेका जबऱ्या, झुम्मर म्हणून ती गोष्ट खरी आहे, अशी काही आपल्याला पोरगी भेटत नाही म्हणलं लग्नाले. माया बाप म्हणलं तीन वर्षापासून पोरगी पोराला मायासाठी, पण एकही नाही देऊ राहिला म्हणलं मला पोरगी, मग असं तर करावंच लागेल ना आपल्याला. गो- कॉलेजच्या समोर म्हणलं फिरत जायचं, हा पटून घ्यायची एखादी पोरगी.
तर कायच्या गोष्टी होय म्हणलं का मारती झुमर झबरे हा? कायच्या गोष्टी करू राहिले का बो?
हा बी बराच माणूस आहे बा शांताराम काका तू. आता आमच्या जवान पोट्ट्याच्या गोष्टी कोणत्या राहणार आहे? हा लग्नाच्याच राहील ना. मग तुम्हाला काय तुमचं लग्न झालं बा, तुम्हाला पोरं वाढही झाले ना, मग आमचं म्हणलं लग्न व्हायचंच आहे अजून, आम्ही जमल जमल फिरू राहिला गावात.
अबे तर काय झबरे तुला कोण रोखलाय का लग्न करासाठी? कर ना मग लग्न.
हा मी करू ना लग्न. लग्न कसं करू म्हणलं? हा लग्नासाठी म्हणलं पोरगी लागत नाही एक. इथं पोरीच नाही भेटू राहिल्या म्हणलं, कोणी द्यायला तयार नाही आम्हाला पोरी. मग आम्ही झुमरले नाही मारतील नाही, मलाही देत नाही कोणी पोरगी. हा काहून तर माहित नाही.
अबे तर काय झबरे मारती झुम्मर तुम्हाला किती वेळा सांगू बी मी? चांगलं शिकाले का, चांगले बाबू व्हा मोठे म्हणलं, चांगले साहेब व्हा, चांगल्या कंपनीत लागा. हा नाही नाही काही नाही होत आम्हाला, चालते आम्हाला आता घ्या म्हणलं शिकून.
अगा शांताराम काका तेव्हा म्हटलं आमच्या बुद्धीमध्ये भुसा भरला होता भुसा. हा घुटण्यात होती म्हणलं तिघाची बुद्धी घुटण्यात. तेव्हा जर तुझी गोष्ट ऐकली असती ना आम्ही ना आता म्हणलं शिकून सवरून चांगले साहेब लोक झाले असतो, collector, S P, D S P, तहसीलदार, हा B D O, S D O असे झाले असतो साहेब लोक. मग आम्ही आता म्हणलं हजामत करू आम्ही इथं बसून हजामत.
अबे ले काय जबरे म्हणून तो म्हणे लोक कशायल्या माणसाच्या गोष्टी ऐकून घ्यायला पाहिजे, नाही तर म्हणलं समोर जाऊन पस्तावा लागते. आता कशी तुम्ही पस्ताव राहिले? हा लग्नासाठी पोरी नाही भेटू राहिले का तुम्हाला? हा काऊन नाही देऊ राहिल्या माहित आहे तुमच्यापाशी ना कामं आले का, बेरोजगार आहे तुम्ही म्हणून तुम्हाला पोरी नाही भेटू राहिले लग्नासाठी.
अहो तर सरपंच साहेब आता पोरी नाही भेटू राहिलाय तर आता पोरी म्हणलं तुम्ही पहा ना आमच्यासाठी. हा आता आम्ही म्हणलं तुमच्या जवळचे माणसं, आता तुम्ही पहा ना म्हणलं आमच्या लग्नासाठी पोरी.
ठीक आहे म्हटलं झुम्मर jabru मारती तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. सरपंच साहेब ना मी लागतो म्हणलं आता तुमच्यासाठी लग्नाच्या पोरी पाहासाठी. आता काही टेन्शन घेऊ नका, आठ दिवसात म्हणलं तुमच्यासाठी तिघांसाठी लग्नाच्या पोरीचे निरपा आणून देतो.
बरोबर सांगू शांताराम काका, आठ दिवसात म्हणलं पोरीची निर्भय येईन का म्हणलं आमच्यासाठी तिघासाठी?
अबे हो का बे जबऱ्या, सरपंच साहेब ना मी म्हणलं स्वतः म्हणलं तुमच्यासाठी लग्नासाठी पोरी पाहायला जाईन. झालं आता तरी
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, मग काही टेन्शनच नाही आता.
ठीक आहे म्हणतो तुमचं काम तर झालं, आता म्हणलं आमच्या दोघाचं तुमच्याकडे एक काम आहे.
काय म्हणलं शांताराम काका, कोणतंही काम राहो म्हणलं तुमचं आम्ही करतो. सांग सांग कोणतं काम आहे?
मी काय म्हणतो jabru, आम्हाला म्हणलं गव्हाची पोती न्यायचं आहे दोघाले अं, गव्हाच्या मार्केटमध्ये विकाले. तर तुम्ही एक काम करा झुम्मर तू म्हणलं अं, मोठे पाटलाच्या इथून ट्रॅक्टर आण, हा न मारुतीने jabru तुम्ही म्हणलं पोती टाकू लागता ट्रॅक्टरमध्ये.
काय म्हणलं शांताराम काका, आता तुम्ही म्हणलं आमचं एवढं मोठं काम करू राहिले आहे तर तुमचे म्हणलं दोघांचे गव्हाचे पोते टाकू लागतो म्हणलं आम्ही दोघं जण.
हो का शांताराम काका, मोठे पाटलाला विचारलं का म्हणलं गहू न्यायचे म्हणून मार्केटमध्ये विकाले?
अबे हो ना का झुम्मर, सरपंच साहेबानं माझ्या घरूनच मोठे पाटलाला फोन लावला होता का ट्रॅक्टर पाहिजे म्हणून गव्हाचे पोते न्यासाठी, तर हो म्हणे घेऊन जा म्हणे.
हा ठीक आहे ठीक आहे. अं, गहू आता आणू का म्हणलं ट्रॅक्टर?
अबे ले काय झुमरे आताच न्यायचे म्हणलं गव्हाचे पोते, जा म्हणलं ट्रॅक्टर घेऊन ये न सगळ्यात पहिलं सरपंच साहेबाचे ते गव्हाचे पोते भरून घेतो न मग माझ्या घरी येतो म्हणलं ट्रॅक्टर घेऊन.
ठीक आहे शांताराम काका, मी ट्रॅक्टर आणायला चाललो, पण गव्हाच्या मार्केटमध्ये मी म्हणलं गव्हाचे पोते घेऊन येणार नाही म्हणलं, मला थोडंसं अर्जंट काम आहे घरी.
अबे ले काय झुमरे आता तू ट्रॅक्टर घेऊन नाही येशील मग ट्रॅक्टर चालवून कोण?
अगा शांताराम काका, झबरूल बी जमते रे ट्रॅक्टर चालू ना, मग त्याला घेऊन जातो ना. मला थोडंसं अर्जंट काम आहे तर मायावाला काही जमत नाही. मी फक्त मोठे पाटलाच्या घरून ट्रॅक्टर आणून देतो तुम्हाला गव्हाचे पोते भराले.
हो बेले का jabru, तुला जमते का ट्रॅक्टर?
हो ना का शांताराम काका, तू का झोपला होता? हा ट्रॅक्टर नाही जमत का आता? मला ट्रॅक्टरही जमते, ट्रकही जमते, टेम्पो जमते, का सगळं जमते. तू काही टेन्शन घेऊ नको, झुमर नाही आला तरी चालते, मी घेऊन चालतो म्हणलं ट्रॅक्टर.
ठीक आहे म्हणलं झुमर, जा म्हणलं तू मोरे पाटलाच्या घरी आणि ट्रॅक्टर घेऊन ये, जा लवकर ना सरपंच साहेबाच्या घरी लावतो ट्रॅक्टर.
हा, ठीक आहे म्हणलं शांताराम काका, लवकर जातो ट्रॅक्टर घेऊन येतो. हा थांबा लवकर आणतो.
चाल बेले गो मारती जबऱ्या, चला म्हणलं सरपंच साहेबाच्याच घरी म्हणलं ट्रॅक्टर घेऊन येऊ राहिला ज- झुमर, तिथंच म्हणलं सरपंच साहेबाची ते गव्हाचे पोते टाकून दे जा न मग माझ्या घरी म्हणलं ट्रॅक्टर घेऊन येऊन जा जा.
ठीक आहे सरपंच साहेबाचे पोते म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकून तुझ्याच घरी म्हणलं ट्रॅक्टर आणून घेतो, चला लवकर.
अबे ले का जबऱ्या, झुमर कुठं अटकला बे? ट्रॅक्टर घेऊन तर आलाच नाही का, दहा मिनिट झाले ना, किती वेळ लावते या?
अहो सरपंच साहेब एवढा विचार करता का मग? मोठे पाटलाला फोन लावून विचारा का झुम्मर बुवा ट्रॅक्टर घेऊन आलाच नाही अजून, लावा फोन.
हो ठीक आहे, लावून पाहतो म्हणलं मोठे पाटलाला फोन. मग हे झुमर म्हणलं ट्रॅक्टर कवा आणन, ते म्हणलं पोते टाकन कवा, गव्हाच्या मार्केटमध्ये नेईन कवा. थांबा लावतो आता फोन. बोला ना म्हणलं सरपंच साहेब. अहो मोठे पाटील, झुमर म्हणलं अजून ट्रॅक्टर घेऊन आलाच नाही माझ्या घरी, काऊन पाठवलं नाही का दिले ट्रॅक्टर घेऊन? अहो सरपंच साहेब आताच तर गेला म्हणलं तो ट्रॅक्टर घेऊन, पाच मिनिट झाले तर काऊन पोहोचलाच नाही का अजून तुमच्या घरी? अहो नाही ना म्हणलं मोठे पाटील, अजून म्हणलं ट्रॅक्टर घेऊन यायचा म्हणलं पताच नाही म्हणलं झुमरचा, आलाच ना माझ्या घरी अजून.
अहो आला हो सरपंच साहेब, ट्रॅक्टर आला म्हणलं, सांगून द्या मोठे पाटलाला ट्रॅक्टर आला म्हणून.
आला म्हणलं मोठे पाटील, ट्रॅक्टर आला म्हणलं. हा ठीक आहे ठीक आहे. अबे आण बे पोट्टे का झुमरे, ट्रॅक्टर आण लवकर, एवढा वेळ लागते का लेका ट्रॅक्टर आणाले, आण लवकर.
हो ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, रिवर्स घेऊन रिवर्स मागास घेऊन.
अबे लेका झुम्मर आता मागा नाही घेत का आता? घे मला रिवर्स घे, रिवर्स सीधा नको आणू, रिवर्स घे रिवर्स.
हा ठीक आहे म्हणलं जबरे, सांगतो मला बरोबर. हा आता मला रिवर्स.
लेका झुम्मर आता इथं का सांगायचं आहे? इथं का म्हणलं लोक नाही, इथं काय इमारतीने बिल्डिंग आहे का तर तुला इथं सांगू? आण म्हणलं सीधा सीधा आण मागं.
अबे लेका झुम्मर, इकडं टाइम होऊ राहिलाय ना, एवढा वेळ लावते का बे ट्रॅक्टर आणाले? कुठे गेला होता?
अहो सरपंच साहेब भूक लागली होती जोरशी, मग काय केलं मी ना घरी गेलो डायरेक्ट, पहिला जेवण केलं, मग मोठे पाटलाच्या घरी मला ट्रॅक्टर आणला, म्हणून टाइम झाला.
हो ठीक आहे ठीक आहे, घे रे jabru, घे बरं मारती लवकर म्हणलं, टाक बरं ट्रॅक्टरमध्ये अं, पोती टाक.
ठीक आहे म्हणलं टाकतो. मारती तू एक काम कर, तू म्हणलं वरतं ट्रॅक्टरवर हो, मी म्हणलं एक एक पोतं देत तुले. हा
ठीक आहे म्हणलं jabru, ठीक आहे ठीक आहे.
हा घे रे jabru, घे बरं लवकर लवकर टाक बरं ती पोते.
हा मारती पाहिजे बरोबर. हा येतो म्हणलं मारती लवकर, घे घे घे. हा, पकड पकड.
मी काय म्हणतो jabru, मी येतो म्हणलं शांताराम भाऊच्या घराकडून चक्कर मारून, तेव्हा म्हणतो म्हणलं हे पुरीचे पोते पोते म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकून दे, येतो मी पाच मिनिटात.
ठीक आहे सरपंच साहेब, पाच मिनिटात म्हणलं वापस येता तुम्ही, नाही तिथंच म्हणलं मुक्काम करत बसान. ठीक आहे ना?
हो का बे जबऱ्या, येतो म्हणलं पाच मिनिटात, येतो येतो लवकर. कुठं चालला का शांताराम भाऊ? कुठं नाही का देवलाल भाऊ, गहू न्यायचा आहे का नाही आज मार्केटमध्ये विकाले? तर सरपंच साहेबाच्या घरी म्हणलं ते ट्रॅक्टर भरणं चालू आहे, दहा पोती म्हणलं सरपंच साहेबाला न्यायचे गव्हाचे, दहा पोती मी घेऊन जातो म्हणलं, तिकडं चाललं म्हणलं सरपंच साहेबाच्या घराकडे क ट्रॅक्टर भरून झाला का म्हणून.
झाले का हो सरपंच साहेब गव्हाचे पोते म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकून झाले का सगळेच? शांताराम भाऊ चार पाच पोते टाकले म्हणलं झबऱ्यानं ट्रॅक्टरमध्ये. तर jabru ला सांगितलं का मी येतो म्हणलं शांताराम भाऊच्या घराकडून. तर असं वाटते मला का आता दहा मिनिटात होऊन जाईल म्हणलं त्याचे टाकून. अहो सरपंच साहेब आता तुम्हाला यायलेच तर पाच मिनिट लागले ना, आपल्याला म्हणलं जायले पाच मिनिट लागन. हा चला ना म्हणलं टाकून झाले असं म्हणलं त्याचे पोते. झाले असं म्हणलं शांताराम भाऊ ट्रॅक्टरमध्ये टाकून माझ्यावाले पोते. हा मला नाही वाटत. अहो सरपंच साहेब चार पाच पोते म्हणलं तुम्ही होते तेव्हा टाकले आणि पाच पोते आता म्हणलं हा पाच मिनिटात पाच पोते टाकून होऊन जाते. ठीक आहे बरं शांताराम भाऊ चाल बरं झाले असं का खरोखर टाकून आता तू म्हणून राहिला बा. अहो सरपंच साहेब मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो का तुमचे म्हणलं दही पोते म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकून झाले आहे. हा झबऱ्या माणूसच तसा आहे म्हणलं पाच मिनिटात तो दहा बारा पोते पंधरा पोते टाकून देते म्हणलं ट्रॅक्टरमध्ये, त्याची काही टेन्शन नाही आहे. ठीक आहे बरं जाऊनच पाहू बरं खरोखर झाले का टाकून ट्रॅक्टरमध्ये पोते. हा चाल बरं.
हो बेले का जबरा सरपंच साहेबाचे दहाचे दहाही पोते म्हणलं ट्रॅक्टरमध्ये टाकूनही दिले. हा अजून म्हणलं सरपंच साहेबाचा आता पताच नाही का चालतं म्हणलं शांताराम काकाच्या घरी घेऊन ट्रॅक्टर. अबे पण लेका मारत्या डायरेक्ट म्हणलं शांताराम काकाच्या घरी कसं चालतं? हा सरपंच साहेबाला येऊ द्यायला लागन ना. अबे इथं दहा मिनिट होऊन गेले ना ट्रॅक्टरमध्ये पोते भरून बी होऊन गेले तरी सरपंच साहेबाचा आता पताच नाही. केव्हा येईन सरपंच साहेब? हा शांताराम काकाच्या घराकडेच गेले होते ना सरपंच साहेब. चाललं मग आता आपण बी ट्रॅक्टर घेऊन चालले जाऊन तिकडंच.
झाले का बे जबऱ्या पोते टाकून झाले का म्हणलं ट्रॅक्टरमध्ये?
सरपंच साहेब तुम्हाला म्हणलं ट्रॅक्टरमध्ये दिसून नाही राहिले का पोते झाले म्हणून भरून? अजून तरी विचारू राहिलेच का आम्हाला?
अबे दिसू राहिले ना ट्रॅक्टरमध्ये पोते, मला दिसत नाही काय? मी असंच विचारवलं सहज.
आता काय करायचं म्हणलं शांताराम काका तुझ्या घरी घेऊन चला तर म्हणलं पोते टाकाले. तू बी दास पोते आहे ना गव्हाचे?
म्हणलं जबऱ्या माय बी दास पोते म्हणलं गव्हाचे टाकायचे, मायवाले ते दहा पोते टाकून दे गव्हाचे, बस झालं म्हणलं तुमचं काम.
ठीक आहे ठीक आहे दहा पोतेच टाकायचे आहे ना मग चलाचं का म्हणलं तुझ्या घरी ट्रॅक्टर घेऊन?
चालायचं नाही तर का आता चला लवकर चला झुमर घे म्हणलं ट्रॅक्टरच्या समोर. का मजूर आला बेले का जबऱ्या गव्हाचे पोते मजूर आला का का किती आहे ना किती नाही तर?
शांताराम काका कसा आहे मोजून घ्या बा गव्हाचे पोते किती आहे ना किती नाही तर तू दहा पोते आहे म्हणे तर पंधरा हजार राहिले तर मग बिन फालतू म्हणलं आम्हालाच होईन ना.
ठीक आहे बा मोजून घे मोजून घे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हो हो हाय म्हणलं दास पोते दास पोते.
हा मोजले ना. हा, आता एक काम करा तुम्ही म्हणलं हे सगळे पोते गव्हाचे ह्या ट्रॅक्टरमध्ये टाकून द्या. तेव्हापर्यंत म्हणलं सरपंच साहेब मी हा आता इथं थांबून काही फायदा नाही तर पाच दहा मिनिटं तुमचे पोते हे टाकून होऊन जाते. आम्ही म्हणलं आरामशीर म्हणलं घरामध्ये चहा पिया पितो म्हणलं.
माय बाय बराच माणूस आहे बा शांताराम काका. माय बिन आम्ही म्हणलं पोते टाकू गव्हाचे ना तुम्ही म्हणलं अंदर बसून आरामशीर त्या पंख्यामध्ये कूलरमध्ये चहा म्या पेता का?
तू चाल मग चहा प्यायले हा मग टाकू म्हणलं हे गव्हाचे पोते. चाल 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 रे मारुती चाल रे झुम्मर चला सगळे चला चहा प्यायले.
काय म्हणलं शांताराम काका मजा करू आलाय मी. जा म्हणलं सरपंच साहेब ना तुम्ही म्हणलं आरामशीर चहा व्या प्या म्हणलं पंख्याच्या हव्यामध्ये. जा जा पाच दहा मिनिटात आम्ही पोते टाकून देतो म्हणले गव्हाचे.
हा, चला हो सरपंच साहेब आता आपलं काही काम नाही म्हणलं इथं मारुती आहे jabru आहे इथं टाकते म्हणलं दहा मिनिटात पोते होऊन जाते याची गव्हाचे टाकून. चाल मग शांताराम भाऊ आपलं काही काम नाही इथं आता चाल मग चाल.
कसा वाटला हो सरपंच साहेब चहा की चांगला झाला आहे ना? शांताराम भाऊ शांताबाईच्या हातचा चहा पेल्यावर माणसाला असं वाटते का नाही बा खरोखर चहा पेला आपण. विलायची लोंग त्याच्यात सगळं काणकून करून टाकलाय, चहा म्हणजे फर्स्ट क्लास. हो तेच म्हणून राहिलो आहे, नाही तर कसं आहे अं, मी म्हणलं बाबा चहा चांगला लागते का नाही लागत म्हणलं माझ्या घरचा. का नाही का शांताराम भाऊ चहाची काही टेन्शनच नाही. असं वाटते का माझ्या घरी बुवा सकाळी मी चहा प्यावच नाही, तुझ्याच घरी येऊन प्यावं म्हणलं दररोज. सरपंच साहेब यायचं ना मग रोज म्हणलं सकाळी आपल्या घरी चहा प्यायचा तुम्ही, काही टेन्शन घ्यायची नाही. शांती मांडते म्हणलं चहा. हो हो ठीक आहे ठीक आहे, चल ना मग आता. हा ट्रॅक्टर भरला असेल ना आपला, चल ना लवकर. हो भरला असेल का? चला मग चला. अहो शांती, हो शांती एक कप घेऊन जा म्हणलं. तिकडे म्हणलं ट्रॅक्टर भरला असेल गव्हाच्या पोत्यानं, तर आम्ही चाललो म्हणलं.
ठेवून द्या मला तिथंच सोप्यावर ठेवून द्या का बा, जा तुम्ही.
किंवा सरपंच साहेब इथंच ठेवून द्या म्हणलं सोप्यावर कपा, शांती कोणत्या कामात असं ना. चला आपण जाऊ. ठीक आहे ठीक आहे, चल चल चला लवकर सरपंच साहेब, ट्रॅक्टर भरून झाला असं, चला. चल मग शांताराम भाऊ, आपलं काही काम नाही इथं आता, चल मग चल. अबेले काय जबऱ्या तू एकटाच बसलाय का बे पोत्यावर? मारतीनं झुमर कुठे गेले?
शांताराम काका मारते पायाला तो झुम्मरही पायाला म्हटलं. झुम्मर म्हणे मला अर्जंट काम आहे म्हणे, पहिलं सांगितलं होते म्हणे, तर मी ट्रॅक्टर घेऊन काही येत नाही म्हणे, तूच ने म्हणे तू ट्रॅक्टर. मग आता हे दोघंही पायाले.
हा, जाऊ दे म्हणलं, पाहायला तर पाहायला म्हणलं ते दोघंही, आपल्या काही काम नाही म्हणलं त्याच्याशी. आणि तुला जमते ना म्हणलं ट्रॅक्टर बरोबर व्यवस्थित चालव ना.
शांताराम काका तू बसून तर पाय म्हणलं ट्रॅक्टरवर, मी कसा ट्रॅक्टर चालवतो तर पाहूनच घ्या आज.
जबऱ्या मग आम्ही मी बसतो की ट्रॅक्टरवर, पण बरोबर चाललो जर भाऊ ट्रॅक्टर, नाही तर करशील म्हणलं पलटी रोडनं, असं नाही झालं पाहिजे.
सरपंच साहेब नॉट फिकर म्हणलं, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. या म्हणलं बसा, टाइम होते म्हणलं गव्हाच्या मार्केटमध्ये पोहोचत पर्यंत आपल्याला हे दोन घंटे लागते झाले. हा बसा लवकर.
तर बाबा jabru आम्ही दोघे जण बसतो म्हणलं, पण बरोबर ट्रॅक्टर चालवलं बा, ठीक आहे ना? चाल मग आता.
म्हटलं शांताराम काका तुम्ही फक्त बसा म्हणलं, टेन्शन घेऊ नका, आरामशीर बसा, मी बरोबर चालवतो. हा चला मग लवकर, चला लवकर.
अबे ले काय झबऱ्या काय चालू राहिलाय म्हणलं तू? बंडी चालू राहिला आहे का म्हणलं ते सायकल चालू राहिले का? एवढ्या आरामानं ट्रॅक्टर चालू राहिले का? तर मावी एक दोन घंटे म्हणलं पोहोचायलाच लागणार आपल्याला गव्हाच्या मार्केटमध्ये.
शांताराम काका अर्धा तास लेट झालं तरी चालते, पण जास्त म्हणलं स्पीडमध्ये नेऊन फायदा नाही आहे. कमी जास्त झालं तर डबल म्हणलं जीवन भेटत नाही, म्हणून करे आरामशीर चालवलं ट्रॅक्टर.
अबे लेका झबऱ्या तू जर ह्या स्पीडनं जर ट्रॅक्टर नेला म्हणलं त्या गव्हाच्या मार्केटपर्यंत तर म्हणलं दहा दिवस लागेल आपल्याला जाले. हा थोडीशी स्पीड वाढव म्हणलं ट्रॅक्टरची. झिमड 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 चालू राहिले का?
तुमचा दोघाचा विचार करू राहिलाय म्हटलं, तुम्ही आहे म्हणलं म्हातारे माणसं आणि मी आहे म्हणलं जवान, मला काही टेन्शन नाही आहे. मी किती स्पीडनं नेली तर मायावाला काही होणार नाही, म्हणून म्हणलं तुमचे म्हणलं घर परिवार आहे, तुम्ही टेन्शन घ्या.
अबे लेका जबरे म्हणून म्हणलं तू मागं राहिलाय, तुला दिमाग नाही लेका काही, भुसा आहे म्हणलं तुझ्या दिमागामध्ये. मागं सांगितलं होतं लेका शिका शिका, ते शिकलं नाही, आता म्हणलं सांगू राहिलं लेका चांगला चालू म्हणलं ट्रॅक्टर, ऐकत जा माईवालं.
शांताराम काका तूच सांग बाबा कितीच्या स्पीडमध्ये नेऊ म्हणलं ट्रॅक्टर, सांग आता.
अबे लेका जबऱ्या तू तर असा म्हणून राहिलाय तर त्या शांताराम भाऊले ट्रॅक्टर चालता येते, त्याला का समजते बे कितीची स्पीड काय तर तू पाय ना ते.
ठीक आहे म्हटलं, आता म्हणतो माया मनाने ट्रॅक्टर चालवला मी नाही या रोडनं. हा आरामशीर म्हणलं साठच्या पन्नासच्या स्पीडमध्ये. आता तुमच्या म्हणण्यावर म्हणलं मी एकशे वीसच्या शंभरच्या स्पीडमध्ये ट्रॅक्टर चालवतो. तुम्ही जर हुडले म्हणलं वरतं तर मला म्हणता नका.
हा ठीक आहे ठीक आहे, चलो लवकर चलो, पोहोचल्या पाहिजे लेका पंधरा वीस मिनिटात.
शांताराम काका वीस मिनिटात जर तुम्हाला म्हणलं गव्हाच्या मार्केटमध्ये पोहोचवलं नाही तर माया नाव बी jabru नाही आहे. बस थांबा म्हणलं तुम्ही आता.
ठीक आहे ठीक आहे, चलो लवकर. किती वेळ लागन रे jabru अजून? हा किती वेळ लागन म्हणलं, एवढी स्पीडमध्ये ट्रॅक्टर नेऊ राहिला आहे तरी म्हणलं पोहोचतोय आपण अजून.
बस म्हणलं शांताराम काका पोहोचलो ना आता, दिसून नाही राहिले का दुकाना फुकाना, पोहोचलो ना आपण मार्केटपर्यंत.
पोहोचलो का?
बस पोहोचलोच आता, पाय पाय आता पोहोचलोच पोहोचलोच. घ्या रे बाबा सरपंच साहेब ना शांताराम काका, पोहोचवलं म्हणलं तुम्हाला गव्हाच्या मार्केटपर्यंत. आता सांगा म्हणलं कुठं टाकायचे गव्हाचे हे पोते तर.
काय म्हणलं भाऊ, काय म्हणलं गहू आहे का? अं, कुठचा होय, कुठचा माल होय? हो गहूच होय म्हटलं, पण तुम्ही कोण म्हणलं इच्छे? हो भाऊ मी व्यापारी होय म्हणलं, वीस पोती गहू आहे म्हणलं. काय गहू आहे का? आता तुम्ही कोण? अहो मी दलाल होय म्हणलं या मार्केटचा. हा तुम्हाला जर गहू भाऊ टाकायचे असेल तर आपल्या दलालीमध्ये टाका म्हणलं, मोठा फायदा होणार आहे तुम्हाला. ठीक आहे ना, कुठे टाकू म्हणलं हे गव्हाचे पोते? त्याची तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही एक काम करा, आमची माणसं येईन, तुमचा ट्रॅक्टर इथंच थांबू द्या. हा तेव्हा पण म्हणलं तुम्ही घुमून या म्हणलं गव्हाचा मार्केट कसा का भाव चालू आहे काय येतं. हा तुम्ही या म्हणलं तिकडून घुमून, आमचे माणसं म्हणलं तुमचं जे गव्हाचे जे पोते आहे त्याचा गण टाकून ठेवून देणे एका ठिकाणी. ठीक आहे, लवकर पाठवा म्हणलं तुमच्या माणसाले. बिलकुल टेन्शन घेऊ नका, तुमचा ट्रॅक्टर म्हणलं या पोत्यानं भरलेला इथंच राहू द्या. हा आम्ही म्हणलं लवकर म्हणलं माणसाला पाठवतो. हा लवकर पाठवतो. हे काय म्हणतो jabru, सरपंच साहेब मी गव्हाचा मार्केट घुमून येतो म्हणलं, कसा काय भाव चालू आहे गव्हाचा तर ते फोन येतो. तेव्हा पण म्हणलं हे दलाल भाऊ आले होते की नाही, त्याचे म्हणलं दोन तीन माणसं येईन, तर हे म्हणलं गव्हाची पोती आहे का नाही खाली उतरून घेतो ना, गण मारून देतो म्हणलं एका ठिकाणी.
मायबीन बरेच माणसं आहे भाऊ तुम्ही. हा मायबीन तुम्ही म्हणलं गव्हाचं मार्केट घुमाले जा तिकडं, मी म्हणलं तुमचे गव्हाचे पोते म्हणलं इथं गन मारून ठेवू का?
अबे लेका जब रे, तुला लग्न नाही करायचं आहे का यावर्षी? हा तुला पोरगी नाही पाहिजे का लग्नासाठी? फक्त एवढं सांग, नाही पाहिजे असेल तर म्हणलं आम्हीच थांबतो इथं.
अरे नाही म्हणलं शांताराम काका, नाही नाही मजा करू राहिलो आम्ही. जा म्हणलं तुम्ही आरामशीर म्हणलं एका घंट्यामध्ये घुमून या. मी म्हणलं त्या माणसाच्या हातून हे म्हणलं गव्हाचे पोते इथं म्हणलं एक गन मारून देईन. हा टेन्शन घेऊ नका तुम्ही, जा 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 बिंदास जा.
चला हो सरपंच साहेब, येऊ म्हणलं गव्हाच्या मार्केटमधून कसा काय भाव चालू आहे गव्हाचा आता सध्या, तर फोनच घेऊ, चला लवकर. ठीक आहे शांताराम भाऊ, चल बरं फोनच घेऊ बरं, भाव कसा काय तर चल. शांताराम भाऊ गव्हाच्या मार्केटमध्ये म्हणलं पोतेला काही कमीच नाही म्हणलं गव्हाच्या. हा किती भाव असेल का ग- गव्हाले? हो ना सरपंच साहेब, इथं म्हणलं गव्हाचे पोतेच पोते दिसू राहिले, मला नाही वाटत भाव जास्त भाव असं म्हणून गव्हाले. शांताराम भाऊ सिस्टीमच तसं आहे म्हणलं आपल्या देशात. आता एकदाचा म्हणलं शेतकऱ्यांना माल आणला म्हणलं मार्केटमध्ये, चेनाराव कापूसराव तूरराव जवारीराव गहूराव काही राव का झाला म्हणलं त्या व्यापाऱ्याचा आणि त्या दलालाचा माल झाला म्हणलं आपला, आपला नाही राहत म्हणलं तो माल मग.
हो सरपंच साहेब, हे गोष्ट म्हणलं तुमची खरी आहे. मायाबीन कोणताही माल म्हणलं आपण मार्केटमध्ये आणावं म्हणलं विकाले का आपला तो मालच नाही राहत, तो पुरा म्हणलं तो दलालाचा आणि तो व्यापाऱ्याचा होऊन जाते. जसं का मालक म्हणलं तेच आहे मालाचे. शांताराम भाऊ, आपल्या देशात म्हणलं सिस्टीमच तसं बनलाय. वर्षभर म्हणलं तिथं म्हणलं राब राब तुम्ही कष्ट करा उन्हीत तानीत ना पुराचा पुरा माल म्हणलं वर्षभरात एक दिवस इथं आणा मार्केटमध्ये ना पुराचा पुरा माल म्हणलं व्यापाऱ्याला आणि त्या दलालाला द्या, बस असंच होणार आहे ते. काय करता म्हणलं सरपंच साहेब, उपाय नाही ना आपल्यापाशी शेतकऱ्यापाशी. आता आणा तर लागणारच, माय बी आणलं नाही तर म्हणलं उपाशी राहा लागन. चला समोर चला. चल बोला भाऊ, कोणत्या गावची होईल भाऊ? हो भाऊ, इथून म्हणलं पन्नास किलोमीटर दूर भकासपूर नावाचं गाव आहे, तिथले सोय म्हणलं आम्ही. असं तुम्ही भकासपूर गावाला राहता का? अरे आमचे नातेवाईक खूप आहे हो भकासपूरमध्ये. तुम्ही म्हणलं भाऊ, तुम्ही कोणत्या गावाचे? हो भाऊ, आम्ही म्हणलं माणिकपूर गावाचे होय. काय गोष्ट करता हो भाऊ, तुम्ही माणिकपूर गावाचे होय? अरे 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 अरे. मी काय म्हणतो, मायावाला सोबती म्हणलं तिथं मित्र हा लहानपणीचा मायासोबत शिकलेला आहे, तिथं म्हणलं एक आहे, तुम्ही ओळखता का म्हणलं त्याले? ओळखता म्हणजे गावात राहतो तो ओळखणार तर आहेस ना. नाव सांगा ना म्हणलं, हा? पूर्ण नाव सांगा त्याचं किंवा नाव तरी सांगा. काय मित्राचं नाव आहे म्हणलं, विठ्ठल रगडे नाव आहे. विठ्ठल रगडे, हा विठ्ठल नाव आहे त्याचं, आणि रगडे आडनाव आहे. अरे अरे अरे, आज जवळचाच माणूस आहे तो विठ्ठल, माझ्याच घरापाशी राहते. काय गोष्ट करता हो? हा मग तर आपण तर जवळचीच माणसं होय, काही टेन्शनच नाही मग आता. भाऊ तुम्ही ना गहू आणले आहे का? हो म्हणलं भाऊ, आणले होते भाऊ गहू. काय म्हणते हा, गव्हाले भाव घे आहे का? हो आता फक्त गव्हाचा गण टाकला भाऊ आता मार्केटमध्ये. आता काय लिलाव लागते आपल्या त्या गव्हाचा आणि काय भाव येते तेवढं माहित नाही आता अर्ध्या घंट्यात. आता तिकडून म्हणलं ते व्यापारी ते लिलाव करत येऊ राहिले ना.
अहो सरपंच साहेब कुठं आहे हो तुम्ही? या ना म्हणलं इकडं लिलाव चालू झाला आहे ना, आपल्या गव्हाच्या गंजाकडे आले आहे ते व्यापारी. हा या ना लवकर.
अबे लेका जबरा, इकडंच म्हणलं गव्हाच्या मार्केटमध्येच आहे. कोण चालू झाला का म्हणलं लिलाव चालू झाला?
हो म्हणलं सरपंच साहेब लवकर या, आपल्याच गव्हाच्या गंजाकडे येऊ राहिले आहे ते आणि आले आता आले.
बस म्हणलं दोन मिनिटात येऊ राहिला म्हणलं, थांब थांब दोन मिनिटात येतो. काय झालं हो सरपंच साहेब, कोणाचा फोन होय? अगा शांताराम भाऊ, ते लिलाव करत येऊ राहिले आमते ते व्यापारी फेपारी आपल्या गव्हाच्या गंजाकडे आले आमते. चल म्हणलं लवकर. हो ठीक आहे ठीक आहे, चला चला. येतो म्हणलं भाऊ, तिकडे लिलाव चालू आहे म्हणते आमच्या गावाच्या गंजाचा, तर येतो म्हणलं मग, हा. भेटू म्हणलं मग तुमच्या गावात येईनच म्हणलं फिरत फिरत, तर येतो म्हणलं तुमच्या घरी. ठीक आहे ठीक आहे, येता म्हणलं गावात आल्यावर येतो म्हणलं माझ्या घरी. चला म्हणलं सरपंच साहेब, चला लवकर.
व्यापारी साहेब तेल मी फोन करून बोलवला आहे, येऊस राहिले असेल ते तर थांबा म्हणलं दोन मिनिट.
ए बापू किती वेळ थांबो, पाच मिनिट झाले ना. लिलाव म्हणलं तिकडला समोरचा करायचा ना आम्हाला, नाही तर मग ह्या गंज म्हणलं तुमचा गव्हाचा राहू द्या, त्याच्यानंतर मला शेवट शेवट करी म्हणलं या गंजाचा लिलाव.
अगा शांताराम काका अर्ध्या घंट्यापासून बुवा तुम्ही मार्केटमध्ये घुमाले गेले ना, आता येऊ राहिले बा. व्यापारी साहेब म्हणलं चालले होते तिकडं आपला गण सोडून, मी म्हणलं थांबा म्हणलं दोन मिनिट, म्हणून थांबले ते.
काय म्हटलं साहेब, लावा म्हणलं लिलाव लावा म्हणलं आपल्या गंजाचा. अबे लेका जबऱ्या, मायावाला गव्हाचा गंज कुठं आहे बे? हा एकच गंज दिसू राहिला इकडं, मायावाला गंज कुठं आहे गव्हाचा?
हो सरपंच साहेब त्या माणसाने म्हणलं तुमचे दोघाचे पोते गव्हाचे एकच गण रचला ते ना, दोघांनी एकच गण टाकून दिला.
अबे लेका जबऱ्या, तुला एवढा दिमाग नाही होता, त्या माणसाला सांगायला नाही पाहिजे होतं का ह्या अलग माणसाची पोती होय बा, हे अलग माणसाची पोती होय, अलग अलग गंज करून काऊन नाही टाकायला लावली त्याले?
सरपंच साहेब ते मी न सांगितलं बुवा दहा वेळा, पण त्याने एकाच गंजावर दिलं म्हणलं रचून तुमचे दोघांची पोते. मी काय करू आता, एकटा होतो ना, तुम्ही कोण नाही राहिले मग?
सरपंच साहेब जाऊ द्या ना, एकच क्वालिटी होती ना आपल्या गव्हाची. हा मग जाऊ द्या ना, कमी जास्त काही हो आता. ठीक आहे शांताराम भाऊ, आता काय करतो म्हणलं, एकाच गंजावर रचून दिले म्हणलं ते नाही दोघाची गहू. जाऊ द्या आता, लावा म्हणलं लिलाव लावा म्हणा. का म्हणलं लिलाव, ह्या गव्हाच्या गंजाचा लिलाव करा लवकर. चला म्हटलं आता बोलीची सुरुवात करतो मी. सोळाशे वीस, चला चला लवकर, सोळाशे वीस, चला लवकर, बोला बोला, सोळाशे वीस, साडे सोळाशे, साडे सोळाशे, हा साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, चला चला समोर समोर, हा सतराशे, सतराशे, सतरा, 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 चला चला समोर चला, सतरा, सतरा एक, सतरा दोन, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, चला साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, समोर आहे का कोणी? साडे सतरा, अठराशे, अठराशे, चला चला अठराशे, चला अठराशे, अठराशे आहे का समोर? अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीस, एकोणीस, चला एकोणीस, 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 चला आहे का समोर? एकोणीस, एकोणीस, एकोणीस एक, एकोणीस दोन, दोन हजार, दोन हजार, दोन हजार, चला बोला बोला, दोन हजार आहे का कोणी समोर? दोन हजार. शांताराम भाऊ दोन हजार रुपये क्विंटल न खपूर आला म्हणलं आपला गहू आता सध्या. हा अजून माहित नाही अजून किती समोर जाते तिथं. हो सरपंच साहेब खपू द्या ना, हा? जाऊ द्या ना समोर अजून दोन हजारापर्यंत काय होते, समोर जाऊ द्या समोर. चला दोन हजार, दोन हजार आहे का कोणी अजून? दोन हजार, एकवीसशे, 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 चला एकवीसशे, एकवीसशे आहे का कोणी? एकवीसशे एक, एकवीसशे दोन, साडे बावीस, साडे बावीसशे, साडे बावीसशे आहे का? साडे बावीसशे, हा ये विनाबाद, साडे बावीसशे, साडे बावीसशे आहे का कोणी? तेवीसशे वाला, तेवीसशे वाला आहे का कोणी? हा चोवीसशे, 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 चला चोवीसशे, चोवीसशे आहे का कोणी समोर? चोवीसशे, चोवीसशे आहे कोणी? हाय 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 आहे कोणी? चोवीसशे एक, चोवीसशे दोन, चोवीसशे तीन, चला चला फायनल फायनल चोवीसशेवर. हो तुमचा चोवीसशेवर गेला म्हणलं गहू. हा चोवीसशे. हो साहेब शंभर रुपये जर अजून जर जास्त वाढले असते तर बंदे बंदे अडीच हजार रुपये क्विंटल खपून जात होता गहू. हो भाऊ आता चोवीसशे रुपये खूप खपला म्हणलं तुमचा चांगला गहू खपला चोवीसशे रुपये क्विंटल, नाही तर बावीसशे, तेवीसशे, दोन हजारापर्यंत चालले गहू. ठीक आहे म्हणलं साहेब, आता गहू तर खपलाच आहे, गव्हाचा भाव तर लागूनच गेला. हे म्हणलं मोजमाप का होईन, कटा का होईन म्हणलं याचा. आता किती वाजले? आता साडेबारा वाजले. आता एक दीड वाजेपर्यंत पुराचा पुरा म्हणलं मार्केटचा लिलाव होऊन जाते. त्याच्यानंतर म्हणलं अडीच वाजता तुमचा जो काटा होईन म्हणलं या गव्हाचा, त्याच्यानंतर म्हणलं तुमचा हिशोब पाणी होईल. चला आता लिलाव करून घेतो म्हणलं पुऱ्या मार्केटचा, मग तुमचा म्हणलं अडीच वाजता हिशोब पाणी करून देतो.
ठीक आहे ठीक आहे, अडीच वाजता ना? ठीक आहे.
ठीक आहे ना? चला येतो मग आता. सरपंच साहेब चांगला गेला का म्हणलं गहू आपला? हा चोवीसशे रुपये क्विंटलला गेला म्हणलं. शांताराम भाऊ हा बरा गेला म्हणलं चोवीसशे रुपये क्विंटलला गहू. हा आता कसं आहे, मागच्या वर्षी तर म्हणलं अठराशे रुपये क्विंटलच गहू होता, ह्या वर्षी बरा तरी गेलाय. हो चांगला गेला म्हणा, काही टेन्शन नाही. चला मग सरपंच साहेब आता हा येऊ म्हणलं थोडंसं नाश्ता वास्ता चहा पाणी पिऊ ना. चला ना आता या इथं म्हणलं वेळच लागते ना दोन घंटे, अडीच वाजता हिशोब पाणी होईन ना, दीड वाजता म्हणलं काटा होईना गव्हाचा, तेव्हा म्हणतो म्हणलं नाश्ता वास्ता करून येऊन जाऊ. ठीक आहे शांताराम भाऊ, चला म्हणलं मला थोडीशी म्हणलं जोरशी भूक लागली हा, नाश्ता वास्ता मारून घेऊ हा. चल चल.